नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. सतराव्या लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्याचे मतदान देशभर पार पडले, ज्यामध्ये राज्यातील चौदा तर देशभरातील एकशे पंधरा जागांवर मतदान झाले. सकाळी सात पासून मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली होती. आज राज्यातील पुणे, बारामती, सातारा, अहमदनगर या प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या जागांचे निकाल मतपेटीत बंद झाले आहेत. तर तेवीस मेला लोकसभा निवडणुकांचा निकाल हाती येईल. तर राज्यात कोल्हापुरात सर्वाधिक पासष्ट टक्के मतदान झाले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, कार्यकारी संपादक खासदार संजय राऊत आणि मुद्रक व प्रकाशक राजेंद्र भागवत यांच्या विरोधात यवतमाळ जिल्ह्यातील पुसद न्यायालयाने वॉरंट जारी कर केला आहे. न्यायालयाने समन्स बजावूनही उद्धव ठाकरे आणि इतर लोक न्यायालयात हजर न झाल्याने त्यांच्या विरोधात हे वॉरंट जारी करण्यात आले आहे. राज्यभरात मराठा क्रांती मोर्चावर दैनिक सामनातून वादग्रस्त व्यंगचित्राद्वारे उपहासात्मक टीका करण्यात आली होती. या प्रकरणी त्यांच्या विरोधात अपमान केल्याची तक्रार पुसदचे ॲडव्होकेट दत्ता सूर्यवंशी यांनी दाखल केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यासह संयुक्त महाआघाडीच्या राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा ईव्हीएम प्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेतून जावं ही जनभावना असली तरी ईव्हीएममध्ये फेरफार हाच खरा चिंतेचा विषय आहे, असे यावेळी पवार म्हणाले. मी अनेकदा मतदारसंघामध्ये फिरलो आहे. लोकांचे मत सरकारविरोधी आहे, पण ईव्हीएम हॅक करून मतदान प्रक्रियेवर परिणाम केला जाऊ शकतो किंवा ईव्हीएममध्ये गडबड केली जाऊ शकते, असेही पवारांनी म्हटलंय. तुम्ही ग्रामपंचायतीचे, जिल्हा परिषदेचे सदस्य नाहीत, आमदार, खासदार, मंत्री काहीच नाही, मग तुमच्याकडे इतकी संपत्ती कुठून आली, असा सवाल राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना केलाय. ईडीची पीडा टाळण्यासाठीच तुम्ही औरंगजेबास मुजरा केला, इतकंच नाही तर जय गुजरातही म्हणून आले, अशी टीकाही मुंडे यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांवर केलेल्या टीकेचा राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी मावळमध्ये जोरदार समाचार घेतला आहे. श्रीलंकेत रविवारी घडलेल्या भीषण साखळी बॉम्बस्फोटांची जबाबदारी अखेर आयसिस या दहशतवादी संघटनेने स्वीकारली आहे. चर्च आणि पंचतारांकित हॉटेलमध्ये घडवलेल्या बॉम्बस्फोटामध्ये तीनशे एकवीस जणांचे बळी गेले तर पाचशेपेक्षा अधिक जण जखमी झाले आहेत. श्रीलंकेतील नॅशनल तौहीद जमात या स्थानिक कट्टरपंथी संघटनेला या नरसंहारासाठी जबाबदार मानलं जात होतं. मात्र आयसिसने टेलिग्राम ॲपवरील चॅनलवर पोस्ट करत थेट जबाबदारी घेतली आहे. तसेच आयसिस समर्थकांशी संबंधित असल्याचं मानल्या जाणाऱ्या अल घुबारा मीडियानेही एक व्हिडिओ जाहीर केला आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.